नव थाबडेवाडीतनंच इथे यायचं आणि ते तिकडं का वर उभारलाय काठी घेऊन?
माणसाचं तर कशाला काढायला फोटो आधी?
कुठं अडकलाय?
धरलाय तुमच्या लेकानं जावा आज निघाला या.
काय झालंय?
इथं इथं आहे या.
तो झालंय काय? त्यांनी काढला नाही का साप?
निष्ठून गेला तेव्हा ते दाखवा.
काय झालंय स्वरूपानं?
पोत्यात घातलेलं पोत्याला बसका होतं ते निघलं.
बसका होता त्यातनं बाहेर निघालं.
पोतं कशाला द्यायचं तसलं बसक्याचं?
म्या कुठं बघितलंय पोत
वड बाहेर.
अहो ते कशाला धरून, अहो ते धरून काय तर बसले.
आबरू घे की काढून. काय धरून बसलंय? काय बस स्वरूपानंद.
इकडं नाही बघ.
कुठं अडकलाय? थांब. हा सोड तू साप.
हम्म मी नाही काय आता काय.
व्हिडिओ धर, कट कर. हा.
अर्धा बघितलंय ग, सगळा बघ.
बघ येतोय बाहेर आता.
जवळ कशाला बघते?
मागणं ये रे. धामण साप होतोय, गावातच आहे, माळी गल्ली म्हणून आहे. रॅट स्नेक आहे, उंदरं खाणारा, मदत करणारा. मी थाबडेवाडीत होतो पाच सहा किलोमीटर कॉलवर आणि स्वरूपानंदला पुढं लावून दिला, पण त्यानं रेस्क्यू व्यवस्थित केला नाही आहे आणि श्रद्धा पण आज नाही आहे. आणि आज कॉलचं प्रमाण भरपूर असल्यामुळं मला यायला वेळ झाला, पण स्वरूपानंदला हँडलिंग झालं नाही. हा साप विनाकारण चावत नाही, डिवचला तर चावतोय, अन्यथा लोक याला मारतात भीतीपोटी किंवा भीतात. साप ओळखणं गरजेचं आहे. धामण आहे की नाग आहे असे साप ओळखणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला धामणचं सेपट दाखवलेलं आहे. त्रिकोणी आकार, शेपटीत काटा असतोय म्हणतात, हे गैरसमज आहेत. असा कोणताही काटा फिटा नाही, कोणतर समजेल याचं तुटलं या. आणि मागील भाग पिवळा, शेपटीकडला भाग लांब आणि तोंडाकडला भाग निमुळता, जाडजूड नाहीये, निमुळता. आणि नाग हा गर्दन मोठा असतंय, तोंड मोठं असतंय. थोडक्यात तिथं जे तोंड मोठं आहे ते अं, तो नाग असतोय. आणि साप ओळखणं गरजेचं आहे. असा साप जरी मानवी व्यवस्थित आला तर कोणी या सापाला मारू नका, ठिक्क द्या.
तिकडे लांब सोडा ना, गवतात सोडू
नाही नाही, तुमचा वेळ नाही.
होय की आमच्या गवतात लय मोठा आहे अहो.
तो तिथला पहिला साप आहे गवतातला, ते हिरवे साप.
अहो गवतात लय झालं.
आणि हे साप असले इथं तर धामण साप असतील तर नाग साप येत नाही, हे पाहिजे.
हा.
आम्ही असे तर येत नाही.
भांडखोरीच लोक गल्लीत झाल्यावर चांगली लोक कुठनं आणायचे? ती भांडखोरी पाक चांगल्या लोकांना घालवत्यात, तसं काम आहे. खरं आहे ना, धामण साप नसतील त्याला बांधा.
काय वा या लय वाटतंय व.
या वाटते पाहिजे.
भीती आहे मला मान्य आहे.
उन्हाचं येऊन भ्या वाटतंय व मळ्याकडे जायला.
मळ्याकडे जायला धामण साप ओळखायला शिकायचं. मी युट्यूबद्वारे म्हणूनच दाखवतोय की साप ओळखले पाहिजे. साप वाचव.
असं काय ओळखतंय व साप आहे का धामी नाही? ते आता पाहुणा आमचं होतं ते पाहुणं म्हणलं धामी नाही.
गावलं का देव? गावलं गावलं
दादाच्या मम्मीनं बघितलं या, अहो म्हणली साप आहे आपल्या घरात, चला.
त्यांनी धरला होता.
त्याला निघ ना बाहेर.
मी थाबडेवाडीत गेलो आणि तुमचा कॉल पडला, अजून तिथला साप पकडायचा होता.
अरे देवा, आता जाऊ.
मग अशी डोंगर सुनीत, डोंगर सुनीत घरात येऊन पाणी पिलो नाही, तेवढ्यात कुठं थाबडेवाडी.
काय तीच काम चालू आहे मग.
आणि सकाळी होतो दंडोबाच्या डोंगरापाशी त्या नर्सरी फार्म मध्ये साप.
बर.
दिवसभर पळायलाच लागतंय.
धरायचं नेऊन सोडायचं बे.
हा, धरायचं नेऊन सगळं जंगलात द्यायचं सोडून. आता गुरुवांना झोपायला निवांत झालं नाही. साप घरात असल्यावर काय थांबतात, घास आहे का?
आ, झोपलो तुम्ही.
हा
मालकीने म्हणजे साप आलाय बघा.
चला, उठली झोपच गेली. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.